हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर माझं नाव आहे आशा. तर माझ्या चॅनलचं नाव तर तुम्हाला माहीतच आहे, Asha lifestyle. तर माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज काय आहे स्पेशल, संध्याकाळचा बेत. तर थोडंसं भाजीपाला आणला. भाजीपाला तर खूप महाग झाला आता उन्हाळ्यामुळं. एवढं एवढा भाजीपाला आणला तरी पण 300 रुपये लागून गेले. तर थोडंसं त्याबरोबर किराणा पण आणला आणि त्याबरोबर आणलं पापड. तर ही पापड छान लागतात तळून खायला. 10 रुपयाला छोटं पॅकेट आहे, पण 4 ते 5 पीस असतात त्याच्यामध्ये. कधी 4 असतात, कधी 5 असतात पापड. तर त्याबरोबर टोमॅटो आणि काकडी. आता मी वरतून थोडासा चाट मसाला टाकला, लाल मिरची पावडर आणि मीठ. छान लागतं खायला चाट मसाला टाकल्यावर. तर आता माझं झालं आता खाऊन. तर इकडे अंडे उकडायला टाकले होते, आपले अंडे पण उकडून झालेले आहेत. आता मसाला पण मी काढून ठेवला. तर मसाला काय काय काढला आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक. आता छानपैकी तयार थोडंसं तेल टाकलं. आता कांदा छान लाल होईस्तोवर भाजून घ्यायचा. तोपर्यंत म्हणलं आपण सॅलड तयार करून घेऊ. सॅलडमध्ये कांदा, काकडी आणि लिंबू एवढंच आहे. छानपैकी कांदा लाल होईस्तोवर चांगला परतून द्यायचा, म्हणजे भाजी आपली एकदम मस्त लागणार आहे. तर मी असंच मसाला काढते, जास्त काही टाकत नाही, एवढंच टाकते भाजीमध्ये. आता छानपैकी आता अंडे सोलून घेते तोपर्यंत, कारण तेवढाच वेळ वाचेल. पटापट बनवायचं होतं मला स्वयंपाक. तर मी थोडीशी अंड्याची सुकी पण भाजी बनवणार आहे, कशी तयार करणार आहे ते नक्की बघा. तर आता मी पोळ्या पण बनवून घेतल्या, कारण मध्येच लाईट गेली त्यामुळे कॅमेरा ऑफ झाला होता. आता मी अंड्याची सुकी भाजी कशी बनवते नक्की बघा. तर थोडासा जो मसाला काढला होता मिक्सरमध्ये मी तो मसाला टाकला. त्यानंतर गरम मसाला, धना पावडर, हळद टाकून चांगला असं परतून घ्यायचं छानपैकी. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडं मीठ टाकायचं. आता आपली सुकी भाजी झाली आहे अंड्याची. आता इकडं बनवायची आहे पातळ भाजी. तर पातळ भाजीसाठी मी आधी तेल टाकलं, त्यानंतर हा जो मसाला मिक्सरमध्ये काढला होता आपण तो टाकला. त्यानंतर गरम मसाला, लाल मिरची पावडर, धनिया पावडर आणि हळद आणि मीठ एवढंच टाकणार आहे मसाल्यामध्ये. आणि बघू शकता किती मसाल्याला तरी सुटली आहे, म्हणजे जोपर्यंत अशी तरी सुटत नाही तोपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा.
जेवढा मसाला चांगला परतून देऊ आपण तेवढी भाजी आपली छान लागते. आता जेवढे बनवायचं आहे तेवढं पाणी टाकायचं. मला थोडीच बनवायची होती. त्यानंतर वरतून टाकली थोडीशी कोथिंबीर कट करून छानपैकी. आता आपला स्वयंपाक रेडी झालेला आहे. मी तिकडं कुकर पण लावून दिला. थोडासा राईस, पोळ्या पण झाल्या. आता करायचं आहे जेवण. आता छान भाजीला उकळी आलेली आहे. अंडे मी असे कट करून घेतले. उकळी चांगली उकळून द्यायची, नंतर बारीक गॅसवर उकळून द्यायची म्हणजे तरी छान येते. भाजी झाल्यानंतर आपण वरतून अंडे टाकणार आहे, कारण अंडे आधी उकडलेले असतात त्यामुळे वरतूनच टाकायचे. बघू शकता आपली भाजी किती मस्त झाली आहे. चला तर मग या जेवण करायला. मस्त खा, स्वस्त राहा आणि काळजी घ्या. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग thanks for watching. धन्यवाद.